अहिल्यानगर शहरातील शिवपार्वती विवाह सोहळा या देखाव्याचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालंय. अहिल्यानगर शहरातील शनेश्वर प्रतिष्ठान संचलित लोकमान्य टिळक मित्रमंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त शिवपार्वती विवाह सोहळा या लाईव्ह देखाव्याचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी देखावा पाहण्याचा आनंद घेतलाय. तर यावेळी बोलताना आमदार जगताप म्हणाले, महाराष्ट्राची संस्कृती परंपरा महान असून आध्यात्मिकतेला मोठं महत्त्व आहे. श्री महादेवाच्या भक्तीतून ऊर्जा निर्माण होत असते. हिंदू धर्मात सोळा सोमवारच्या व्रताला मोठं महत्त्व असून महिला मनोभावे शिवभक्ती करतात. शिवपार्वती विवाह सोहळ्याचा हा लाईव्ह देखावा नगरकरांचं मोठं आकर्षण ठरेल. लोकमान्य टिळक मित्रमंडळ वर्षभर विविध सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक उपक्रम राबवत असते. तसेच रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि संवर्धन यांसारखी कार्य देखील मंडळ करते. गरजूंना मदतीसाठी धावून जाण्याची परंपरा लोकमान्य टिळक मित्र मंडळानं जपली आहे. देखाव्याच्या उद्घाटनावेळी माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी सभापती अविनाश घुले, मार्गदर्शक गोरख पडोळे, निलेश गाडळकर, अध्यक्ष अक्षय गाडळकर, उपाध्यक्ष विकी कानडे, श्रेयस धाडगे, नंदू जाधव, अमित कानडे, प्रशांत दळवी, शुभम चिंतामणी, सोनू निमसे, युवराज पडोळे, सौरभ कानडे, कुमार गाडळकर, श्रेयस पडोळे, तुषार कोरडे उपस्थित होते. यावेळी बोलताना गोरख पडोळे म्हणाले की लोकमान्य टिळक मित्रमंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त साकारण्यात आलेला शिवपार्वती विवाह सोहळा हा लाईव्ह देखावा नगरकरांचे प्रमुख आकर्षण ठरत आहे. पुणे येथील कलाकारांनी शिवपार्वती भक्तीचं दर्शन या देखाव्याच्या माध्यमातून घडवलं असून धार्मिकतेचे पवित्र वातावरण परिसरात निर्माण झालंय. याचा आनंद आमदार संग्राम जगताप यांनी देखील घेतला. दरम्यान टिळक रोड परिसर हर हर महादेवच्या जयघोषानं दुमदुमून गेला होता. या सोहळ्यामुळे गणेशोत्सवाला धार्मिक आध्यात्मिकतेची विशेष जोड मिळाल्याचं नागरिकांनी व्यक्त केलंय.
विनंतीला मान देऊन कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणारे अहिल्यानगर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर सन्मान्य भाऊजी बुरुडे, त्याचप्रमाणे स्थायी समितीचे माजी सभापती व जिल्हा हमाल पंचायतचे अध्यक्ष सन्मान्य अवितात्याजी घुले, या मंडळाचे मार्गदर्शक सन्मान्य गोरखशेठजी पडोळे, त्याचप्रकारे अक्षयजी गाडळकर, विकीजी कानडे व त्यांच्या विनंतीला मान्य आले सर्वच आपल्या शैनेश्वर प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सर्व अतिथीगण, मंचावरती उपस्थित असणारे सर्वच मान्यवर यांचं मी शैनेश्वर प्रतिष्ठान यांच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रकारे आजच्या या महाआरती व देखाव्याच्या उद्घाटन समारंभाला विशेष या ठिकाणी निमंत्रित म्हणून उपस्थित असणारं जे वाद्यपथक आहे हिंदवी शौर्य हे वाद्यपथक, यांचंही मी मंडळाच्या वतीनं मनपूर्वक त्यांचं स्वागत. शैनेश्वर प्रतिष्ठान हे प्रतिष्ठान गेल्या काही वर्षांपूर्वी ahmednagar शहरामध्ये विशेषतः या टिळक रोड परिसरामध्ये हे कार्यरत झालं. त्या माध्यमातून दरवर्षी विविध कार्यक्रम, मग ते अगदी स्वातंत्र्य दिन असो, झेंडावंदनाचे कार्यक्रम असो किंवा गणेश उत्सव असो, सातत्याने जे जे प्रश्न एखाद्या ज्या वेळेला जी काही गरज असेल त्या गरजेला उभं राहण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून या परिसरामध्ये सातत्याने केलं गेलं. आणि म्हणजे सगळं काम करत असताना आज कुठेतरी गोरखशेठच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची पिढी देखील गेल्या काही वर्षामध्ये कार्यरत झाली आणि एक चांगल्या प्रकारे या परिसरामध्ये एक चांगलं नावलौकिक या मंडळाच्या माध्यमातून यांनी सगळ्या मान्यवरांनी आज निर्माण केलेलं आहे. आणि गोरखशेठचं सातत्याने तात्या या परिसरामध्ये बारकाईने लक्ष असायचं आणि म्हणून बारकाईने लक्ष असल्या कारणानं भाऊ ते आम्हाला सातत्याने जाता येता कायम सांगायचे की आपला रस्ता कुठेतरी मार्गी लावा. आणि आज आपण पाहतो की गेल्या वर्षीच म्हणजे निवडणुकीच्या अगोदरच हा रस्ता म्हणजे आपला स्वस्तिक चौक ते आपल्या आयुर्वेदच्या कोपऱ्यापर्यंत हा रस्ता पूर्ण झाला. आणि ahmednagar शहरामधला म्हणजे ज्याला आपण सॅम्पल रोड म्हणू शकतो की कॉन्क्रीटचे रोड कसे होऊ शकतात, एक मॉडेल रोड या ठिकाणी पूर्ण झाला आणि त्याचा पाठपुरावा हा गोरख शेट्टी सातत्याने आपल्याकडे केला आणि त्याला चांगल्या प्रकारे आज रस्ता आपल्याला झालेला पाहायला मिळतो. म्हणून आज या परिसरामध्ये भाऊ आपण पाहतो की आता आपण एक बाजू जरी कार्यक्रम केला तर पलीकडच्या बाजूनी सगळ्या गाड्या जातात, कुठल्याही प्रकारची ट्रॅफिकला सुद्धा अडचण होत नाही. आणि जी मान्यवर मंडळी आपल्या बालगोपाळांना माता भगिनीला देखाव पाहण्याकरता घेऊन येतील त्यांना कुठल्याही प्रकारे अडचण होणार नाही, सुरक्षितरित्या हे पाहू शकतात. तुमच्या बालिकाश्रम रोडपेक्षाही मोठा रोड, रुंदीचा रोड हा आपला टिळक रोड गोरख शेटनी या ठिकाणी पुढाकार घेऊन या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं निश्चित रूपानं एक या परिसरात चांगलं वैभव या निमित्तानं झालेलं आहे. आणि म्हणून या रस्त्याचं काम मोठं झाल्यानंतर या मंडळाने देखील चांगला प्रयत्न केला. या वर्षीचा देखावा आपण जर पाहिलं की धर्माला धरून आहे की आपण पाहतो की महादेव म्हटलं की देवांचे देव महादेव असाच उल्लेख आपल्याला पुराणामध्ये पाहायला मिळतो, धर्मामध्ये पाहायला मिळतो. आणि म्हणून कुठेतरी आपण पाहतो की भारत भूमीमध्ये अगदी हिमालयापासून तर अगदी कन्याकुमारीपर्यंत आपल्याला महादेवाचे मंदिरं, वेगवेगळी स्थानं त्या त्या राज्यामध्ये पाहायला मिळतात. आणि म्हणून जसं आपण पाहिलं की आताच महाकुंभमेळा हा युपी सारख्या एका राज्यामध्ये भारताच्या सगळ्यात मोठा राज्य म्हणून युपीची ओळख आहे, तिथं झालेला पाहायला मिळाला. आणि भारतभूमीमधून तर करोडो लोक तिथे गेले, पण जगाच्या नकाशावर जे जे लोक धर्माच्या बाबतीमध्ये प्रेरणा घेतली ते कुठल्याही धर्मातले असो, ते तिथं येऊन शाही स्नान करून गेले आहेत. म्हणून आपल्या या भारतभूमीचं एक वेगळं वैभव या महादेवाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून दुसरं स्थान हे दुसरा कुंभमेळा हा सत्तावीस साली दोन हजार सत्तावीस साली आपल्या maharashtra मध्ये पार पडणार आहे. आणि तो देखील आपल्या नगर जिल्ह्याच्या लगतचा असणारा नाशिक जिल्हा त्र्यंबकेश्वरच्या ठिकाणी तो आपला हा कुंभमेळा संपन्न होणार आहे. त्यामुळं अशा वेगवेगळे स्थानं हे आपल्याला सातत्याने महादेवाच्या बाबतीमधले पाहायला मिळतात. म्हणून आज कुठेतरी या संपूर्ण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रेरणा घेतली आणि देवाचे देव महादेव यांचा शिव पार्वती विवाह सोहळ्याचा एक वेगळा जिवंत देखावा या ठिकाणी आज एक सादर करण्याचा प्रयत्न मंडळाच्या माध्यमातून झालेला आहे. आणि सर्व कलाकार मंडळी जी आहेत ही दर्जा वाढवण्याकरता, बाकीच्या मंडळींना प्रेरणा मिळण्याकरता ही पुण्याहून या ठिकाणी संपूर्ण आज देखावा सादर करणारी मंडळी या ठिकाणी निमंत्रित केली आहे. त्यांचं देखील मी शनेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत करतो. आणि पुढचे पाच दिवस, म्हणजे आजचा एक दिवस आणि उद्यापासूनचे चार दिवस हे आपल्या अहिल्यानगर वासियांना हा एक जिवंत देखावा या संपूर्ण मंडळीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या अहिल्यानगर वासियांनी विशेषतः आमच्या माता भगिनी असतील, बाळ गोपाळ असतील, यांच्याकरता आकर्षक असणारा देखावा मंडळाने सादर केलेला आहे. हे जे काही मंडळी देखावा पाहतील याच्यातनं निश्चित महादेवाच्या बाबतीमध्ये एक भक्ती प्रत्येकाच्या मनामध्ये असते, महिला भगिनीच्या मनामध्ये असते. आपण पाहतो की महिला भगिनी महादेवाचे जवळपास सोळा सोमवारचे उपवास करतात. हे सगळं एक कुटुंबामध्ये एक वेगळं महादेवाचं जे काही मान्यवर मंडळी उपवास तपास करतात तर त्याच्यातनं एक घरामध्ये कुटुंबामध्ये सुखशांती नांदत असते, त्याच्यातनं एक नवचैतन्य आणि एक नवी ऊर्जा त्या कुटुंबामध्ये निर्माण होत असते. आणि म्हणून अशा या सगळ्या माध्यमातून हा देखावा पाहिल्यानंतर देखील आपल्या अहिल्यानगरमध्ये या देखाव्याचं सादरीकरण जितक्या वेळा होईल तितकं आपल्या अहिल्यानगरची भूमी, टिळक रोडचा परिसर हा एक चांगल्या प्रकारे नवचैतन्य निर्माण करणारा देखावा या परिसराला एक चांगलं नवचैतन्य निर्माण करून जाईल अशी एक खात्री आणि अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि सर्व नगरवासियांना आवाहन करेल की आपण सर्वांनी अवश्य शेवटचे चार दिवस या देखाव्याचा आनंद घ्यावा, याच्यातनं धर्माची एक चांगली प्रेरणा आणि एक ऊर्जा आपण प्रत्येकाने घेऊन जावं अशीच या निमित्ताने मनोकामना.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.